प्रत्येक भारतीय नारीमधला एक गुण असतो की रात्रीचं ती कधीच वाया जाऊ देत नाही. चला मग आपण तशीच एक रात्रीच्या उरलेल्या डाळीची आज रेसिपी बघणार आहोत. तुमच्याकडे जर रात्रीचा डाळ भात दोघंही असतील तरी चालणार आहे. आता माझ्याकडे फक्त डाळ होती रात्रीची उरलेली वरण भातामधली, त्याचीच आज रेसिपी आपण आज बघणार आहोत. आणि इतकी टेस्टी लागेल ना तर तुमचं सकाळचं नाश्त्याचं टेन्शनसुद्धा राहणार नाही. आपण सहसा करून रात्रीची डाळ उरली तर काय करायचं या टेन्शनमध्ये कधी कधी फेकून देतो. अशाच प्रकारे बघा एवढी सारी डाळ माझी उरलेली होती आणि डाळ एकदम घट्टसर असल्यामुळे कसं काय फेकायचं बरं. मग चला सुंदर अशी नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत आपण. एक वाटी मी इथं पोहे घेतलेले आहेत. पोहे तेच आपण रेग्युलर कांदा पोहे करतो ते पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. तुम्ही पोहेंच्या ऐवजी जर तुमच्याकडे रात्रीचा भात असेल ना उरलेला, तुम्ही तो वाटीभर भात घेतला तरी चालेल. माझ्याकडे फक्त डाळ होती म्हणून मी पोहे टाकलेले आहेत. तुम्ही भात टाकला तरी काही प्रॉब्लेम नाही. आता पोहेंना थोडंसं पाणी टाकून भिजवून घेऊया 1-2 मिनटं, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. आता यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही भाज्यासुद्धा यूज करू शकता, तुम्हाला आवडतील ते. गाजर, रंगीबेरंगी शिमला मिरची, मी थोडंसं इथं कोबी घेतलेली आहे, थोडीच, एवढी नाही टाकणार आहे. आणि एखाद्या नाश्त्याच्या रेसिपीमध्ये जर कांदा नसला ना तर ती रेसिपी अशी खाल्ल्यासारखीच वाटत नाही, म्हणून तुम्ही इथं कांदासुद्धा वापरा. थोडंसं अद्रक घ्यायचं आहे बारीक किसून, लसूण पण टाकू शकता बारीक करून. मी फक्त इथं अद्रक टाकलेलं होतं, ते दाखवायचं राहिली होती, पण तुम्ही अद्रक किसून नक्की टाका. आता ज्या वाटीने पोहे घेतले होते ना तेवढीच एक वाटीभर इथं रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर बघा मी इथं कोबी, कांदे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा कापून घेतलेली आहे.
थोडी कोबी, कांदा आणि कोथिंबीर बारीक चॉप करून घेतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये.
आता जी उरलेली डाळ होती ना ते एखाद्या मोठ्या बाउलमध्ये ओतून घेऊया आणि त्यामध्ये आपण चिरलेल्या सर्व भाज्या इथं टाकून घ्यायच्या.
आता जी उरलेली वरणची डाळ आहे ना ते मोठ्या बाउलमध्ये टाकून घेते. त्यानंतर त्यामध्ये आपण कापून घेतलेली कोबी आणि कांदा सुद्धा टाकून घेऊ, कोथिंबीर.
कोबी, कांदा, कोथिंबीर मी इथं टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि झटपट बनते बरं का, तुम्हाला अजिबात तेलाची सुद्धा गरज पडणार नाहीये. आता भिजवलेले पोहेसुद्धा टाकून घेतले आणि हे बघा पोहे एकदम नरम भिजलेले आहेत, एकदम भातासारखंच झालेलं आहे. आता घेतलेला रवा आणि याच्यामध्ये ना थोडासा आंबटपणा येण्यासाठी, त्याला छान सुंदर टेस्ट येण्यासाठी मी अर्धी वाटी दहीसुद्धा घेतलेली आहे. दहीसुद्धा टाका तुम्ही, म्हणजे अजून छान लागते आपली रेसिपी. एक चमचा लाल तिखट आणि हळद, थोडंसं धने पावडर घेतलेली आहे, मीठ टाकून घ्यायचं आणि या बॅटरला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल मी तेवढं कमी तेलामधल्याच रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि याला व्यवस्थित आणि हळूवार मिक्स करायचं आहे, कारण याच्यामध्ये पोहे, रवा सर्वच आहे, म्हणून ते सर्व मिक्स व्हायला पाहिजे, तेव्हाच याची टेस्ट छान लागते. आणि हे मिक्स झाल्यावरती याला 5 ते 7 मिनटं आपण झाकून ठेवूया. तुम्हाला याच्यावरती कुठलीही चटणीची सुद्धा गरज पडणार नाही आहे, इतकं छान लागतं का नाही.
आणि रवासुद्धा छान फुललेला आहे, दहीमध्ये मिक्स सर्व साहित्य झालेलं आहे. त्याचा स्मेल इतका छान येतो ना, वाटणारच नाही की उरलेल्या डाळीपासून बनवलेला आहे. आता गॅसवरती एखादा छोटा पॅन किंवा तवा तुम्ही काही ठेवा, त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तुम्ही माझ्या रेसिपी जर नेहमी फॉलो करत असणार तर तुम्हाला आयडिया आलीच असेल तर मी पुढे काय करणार आहे. अर्धा चमचा राई आणि थोडेसे तीळ टाकून घेऊया आणि ही फोडणी फक्त अर्धा चमचा तेलामध्येच करायची आहे. यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर होतं ना, ते चमचाभर बॅटर याच्यामध्ये ओतून घ्यायचे. तुम्हाला किती जाड पाहिजे किंवा किती कमी पाहिजे तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता. आणि याला शिजायला फक्त 2 ते 2.5 मिनटं लागतात. आता व्यवस्थित ते सेट करून झाल्यावरती याला झाकून ठेवायचं आहे एक अर्धा मिनटं. अर्धा मिनटानंतर ते वरून छान थोडं शिजलं गेलं की त्याच्यावरती तेल टाकून घ्यायचे आहे. त्याचे कडे सर्व काढून घेऊया आणि याला उलटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याला किती छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे. एकदम क्रिस्पी होईपर्यंत तुम्हाला पाहिजे तुम्ही तेवढं क्रिस्पी इथं करू शकता. आता हा नाश्ता बघितल्यावरती कोणाला कळेल का बरं डाळीचा बनवलेला आहे. दुसरी बाजूसुद्धा अशाच प्रकारे क्रिस्पी करून घ्यायची आहे आणि गरमागरम हा नाश्ता सर्व करायचा आहे. सॉस, चटणी तुम्ही काही घेऊ शकता वाटलं तर. आतून मऊ आणि वरून एकदम क्रिस्पी असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. पटकन बनतो 10 ते 15 मिनिटाच्या आत. आणि हे बघा किती छान दिसतोय बरं. अजून वेगवेगळ्या प्रकारच्या जर भाज्या असतील तर तुम्ही कमी डाळीमध्ये भरपूर सारा नाश्ता भरपूर साऱ्या लोकांसाठी सुद्धा तयार होऊ शकतो. मैत्रिणींनो, तयार झालेली आहे आपली आजची रेसिपी. कशी वाटली बरं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची गरज आहे तर नक्कीच सपोर्ट करा. चला मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.